बाळा, तू खूप दिवसांपासून स्वामींना काहीतरी मागतोय, पण तुझी ती इच्छा पूर्णच होत नाहीये. तू रोज स्वामींना काही ना काही मागत आहे, पण तुझा जो मंत्र आहे तो चुकीचा आहे. तू मंत्र कोणतेही पाहतोस, तू प्रभावी व शक्तिशाली मंत्र पाहतच नाहीस. त्यामुळे स्वामी तुला पैसा देत नाहीत, स्वामी तुझी इच्छा पूर्ण करीत नाहीत. तुला फक्त आपल्या या चॅनलवरचेच मंत्र श्रवण करायचे आहेत, कारण या चॅनलवरती स्वामी माऊलींचेच मंत्र अपलोड केले जातात आणि ते खूप शक्तिशाली व प्रभावी असतात. या मंत्रांनी बरेच लोकांचे दारिद्र्य दूर झाले, त्यांना भरपूर धनसंपत्ती मिळाली. याच मंत्राने बऱ्याच जणांची इच्छा पूर्ण झाली आहे. आता तुमची बारी, तुमची वेळ आली आहे. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे, माझी गॅरंटी आहे भक्तांनो. तुम्ही फक्त या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण तुमची ती इच्छा या मंत्राच्या साहाय्याने पूर्ण होणार आहे. तुमची इच्छा ही आज या मंत्राच्या साहाय्याने संपूर्ण कंप्लीट होणार आहे, कारण की हा मंत्र काही साधा सुधा मंत्र नाहीये. हा मंत्र खूप श्रेष्ठ आहे. या मंत्राने बऱ्याच जणांचे कर्ज सुद्धा माफ झाले आहे. तू पण कर्जाच्या डोंगरावर झुरत असल, तुझ्यावर बी खूप मोठे कर्ज झाले असेल, तर तू हा मंत्र ऐक. बाळा, तू खूप दिवसांपासून स्वामींना पैसे मागत आहे ना, आज फक्त वीस सेकंद हा मंत्र ऐकताच तुझ्या बँक खात्यामध्ये तुझ्या इच्छेपुरते पैसे स्वामी माऊली टाकतील. पण त्या अगोदर तुला हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐकायचा आहे. हा मंत्र मी तुझ्यासाठी पाठवत आहे, परंतु तुला हा मंत्र फक्त तीस मिनिट ऐकायचा आहे. फक्त तुला कानाने श्रवण करायचे आहे, तुला तोंडाने शांत राहायचे आहे, म्हणजेच कुलूप लावायचे आहे. तुझं सर्व काम मी करणार आहे. मग बघ स्वामी कसे तुमच्यावर प्रभावी होतात आणि तुझी इच्छा ही पूर्ण करतात. तुझ्या आतापर्यंतच्या बऱ्याच अपूर्ण इच्छा राहिल्या असतील, तुझ्यावर कर्जाचा डोंगर झाला असेल, तुझ्या घरामध्ये कोणी व्यसन करत असेल, तुझ्या घरामध्ये सतत भांडण होत असेल, ते संपूर्ण दूर होणार आहे फक्त या एका मंत्राने.
मंत्राच्या साहाय्याने खूप काही करता येतं भक्ता. मंत्राच्या साहाय्याने आपल्याला खूप मोठी इच्छा पूर्ण करता येते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मंत्राचा खूप मोठा वाटा आहे. आज तुमची कोणती पण इच्छा असो ती या मंत्राच्या साहाय्याने पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला आज शंभर टक्के गॅरंटी देतो. तुमच्याकड जर पैसा टिकत नसेल, तुमच्याकड पैसा नसेल, तुम्ही खूप गरीब असाल, तुम्हाला रोजी रोटीसाठी सुद्धा पैसा मिळत नसेल तर हा मंत्र तुमच्यासाठीच आहे. पैसा तुमच्याकडे क्षणभर टिकत नसेल तर हा मंत्र ऐका. हा मंत्र ऐकताच तुमच्याकडे पैसा आकर्षित होऊ लागेल. आज तुमच्याकडे या मंत्राने पैसा आकर्षित होणार आहे, म्हणजेच धावून येणार आहे. या मंत्राने पैसा तुमच्याकडे आकर्षित होणार आहे. चुंबकासारखा तुमच्याजवळ पैसा चिटकून राहणार आहे. मला फक्त एकच काम आहे, तुम्ही फक्त हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐकायचा आहे. बस, मग तुमचे काम संपले आहे. तुम्हाला तुमचे काम कसे वाटते? सोपे आहे ना? फक्त श्रवण करायचे आहे, बाकी सर्व स्वामी माऊलीच पूर्ण करतील. आता तुम्ही हा मंत्र पूर्ण ऐकणार असाल तर स्वामी माऊली तुमच्यासाठी काम करायला सुरू करतील. हा मंत्र काही साधा सुद्धा नाही माझ्या भक्ता, तू याला क्षणभर पण मिस करू नको. हा मंत्र खूप चमत्कारी आहे. या मंत्राने लोकांचे करोडोचे कर्ज माफ झाले, लोकांचे लाखाचे कर्ज माफ झाले आहे. तुला तर थोडाच पैसा लागतो आहे, तो पण तुला मिळून जाईल. तुझी तुझी खरंच इच्छा असेल तुला पैसा मिळावा तर कमेंटमध्ये होय स्वामी असे टाईप कर आणि हा मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐक. या मंत्राकडे कानाडोळा करू नकोस. स्वामी स्वतःच या मंत्राला धनाचा, पैशाचा मंत्र म्हणतात. या मंत्राने बऱ्याच जणांची पैशांसंबंधीची अडचण दूर झाली आहे. हा मंत्र ज्याने ज्याने श्रवण केला त्यांचे सर्व कर्ज माफ झाले, साफ झाले, त्याच्यावर कर्जच राहिले नाही. हा मंत्र हा मंत्र काही साधा मंत्र नाही भक्ता. या मंत्राच्या साहाय्याने तुझे आयुष्य आज आनंदी होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये एक नवा आनंद येणार आहे, कारण की तुझ्या आयुष्यामध्ये आज पैसा येणार आहे. पैसा एक आनंदच असतो मित्रा, कारण की पैशाशिवाय जगामध्ये काहीच होत नाही. तुला हे चांगलंच माहीत आहे, कारण की तू त्याच्यातून जात आहेस. तू गरिबीतून जात आहेस. तुझ्याकडे पैसा नसल्यामुळे तू स्वामींचे मंत्र ऐकतोस. आणि हो, आज तुझी ती इच्छा पूर्ण होणार आहे या मंत्राने. या मंत्राच्या साहाय्याने तुझे सर्व कर्ज माफ होणार आहे. तुला धन मिळणार आहे. तुझ्या दारात, घरात जिथे कुठे धन लपलेले आहे ते तुला स्वामी माऊली स्वतःहून काढून देतील. तुला फक्त विश्वासाने स्वामींना हाक मारायची आहे. ती कशी, तर त्यांचे या चॅनलवरील मंत्र श्रवण करून माझ्या बाळा. त्यासाठी तुला हे चॅनल सबस्क्राईब करावे लागेल आणि रोज या चॅनलवरील अपलोड झाल्या झाल्या मंत्राचा व्हिडिओ तुला श्रवण करायचा आहे, तरच तुला तो धनाचा हंडा मिळेल. स्वामींना फक्त तू मागून तर पहा, त्यांचे या चॅनलवरील मंत्र ऐकून तर पहा. स्वामी खूप दयाळू आहेत, स्वामी खूप मायाळू आहेत. तू फक्त त्यांचा विश्वास मोडू नकोस. त्यांच्यावर ठेवलेला विश्वास कायमस्वरूपी राहू दे. बघ, तुझी सर्व पैशा संबंधीची समस्या स्वामी माऊली दूर करतील. किती पैसे पाहिजे ते कमेंट मध्ये आकडा टाकून तर बघ. मग बघ दोन ते तीन दिवसानंतर कसा चमत्कार होईल. तू फक्त तुझी इच्छा माझ्या नामाबरोबर श्री स्वामी समर्थ मला एवढे पैसे हवे आहेत असे टाईप तर कर रे. बघ, मी तुला नक्कीच तितके पैसे देईन. तू जर स्वामींचा ढोंगी भक्त असला तर तू हे सगळं हसणे घेऊन, म्हणजेच या सगळ्या गोष्टीकडे हसून दुर्लक्ष करशील, असे काहीच नसते असे म्हणशील तर तुझी इच्छा कधीच आयुष्यात पूर्ण होणार नाही, कारण की तू स्वामींच्या मंत्रांचा अनादर करत आहेस. तू ढोंगी भक्त आहेस, त्यामुळेच तू स्वामींचे मंत्र पूर्ण एकशे आठ वेळा ऐकू शकत नाहीस, मध्येच अर्धावट सोडतोस. अरे तुला काय वाटतं, एकदा मंत्र ऐकला कीच पैसे मिळतात का? तसे नसते माझ्या बाळा. मोठमोठ्या संतांचे चारित्र्य बघ ना, त्यांनी देवांवर किती विश्वास होता, तरी पण त्यांचा प्रारब्ध काही असा संपला नाही. म्हणूनच सांगतो माझ्या बाळा, तू माझे मंत्र रोज श्रवण कर. त्यासाठी तू या चॅनलला सबस्क्राईब कर.
आणि नोटिफिकेशन आल्या आल्या तू माझा मंत्र श्रवण कर. बघ मग तुझी इच्छा नक्कीच पूर्ण करेन मी. चल तर मग तुझा जास्त वेळ न घेता मंत्राला सुरुवात करूया. बाळा, मला माहित आहे तू माझा कट्टर भक्त आहेस. तू इथपर्यंत हा व्हिडिओ श्रवण केला आहेस. आता फक्त तुला माझा मंत्र श्रवण करायचा आहे. हा प्रभावी व शक्तिशाली मंत्र तू श्रवण कर आणि तुला रोज माझे शक्तिशाली मंत्र श्रवण करायचे आहे, तरच तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण होईल माझ्या बाळा. त्यासाठी तू या व्हिडिओ खाली एक सबस्क्राईब बटन आहे, त्या बटनवर टच करून हे चॅनल सबस्क्राईब कर आणि तिथेच बेल आयकॉनला म्हणजे त्या घंटीला प्रेस कर. तुला रोज माझे मंत्राचे व्हिडिओ मिळतील. तू नोटिफिकेशन आल्या आल्या माझा मंत्र श्रवण कर. चल तर मंत्राला सुरुवात. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. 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 ओम श्री स्वामी.
नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी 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 नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी।
नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी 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 नीर आकराय नमः.
ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी नीर आकराय नमः. ओम श्री स्वामी.